तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आषाढी वारी आहे, तर तुम्हा सगळ्यांना आषाढी वारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सगळ्यांचा उपवास असेल आणि पंढरपूरला पण जाणार असतील कोण कोण. तर मी ह्या वर्षी नाही गेले मित्रांनो, मी पण जाणार आहे एक पाच सहा दिवसांनी. तर माझा व्हिडिओ हा कंटिन्यू करा. मी आज माझं देवघर दाखवणार आहे तुम्हाला देवपूजा करताना, तर ते तुम्ही त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. झाला का चहा वगैरे तुमचा, कमेंटमध्ये सांगा मला. तर आज आषाढी वारी आहे, म्हटलं देवपूजा करताना दाखव तुम्हाला पण देवारा. तर मी देवपूजा करायच्या अगोदर पहिला तुळशीची पूजा करून घेते. तुळशी वृंदावन आहे माझ्या दारात आणि तुळशीचं खूप महात्म्य आहे मित्रांनो. पांडुरंगाची आवडती तुळस आहे. तर आज तुळशीचं पान तोडत नसतात, एकादशी दिवशी कोणीही तुळशीचं पान तोडू नये. आणि मग मी पहिला तुळशीची पूजा करते, पाणी वाहते, हळदी कुंकू वाहते आणि उदबत्ती दाखवते. तुळशी तुळस दारात असल्यावर खूप प्रसन्न वाटते. सकाळी संध्याकाळी तुळशीला दिवा लावायचं, छान वाटतं खूप. त्यानंतर मित्रांनो मी तुळशीची पूजा झाली की लगे उंबरीच्या उम उंबरटाची पूजा करून घेते. उंबरा स्वच्छ पाण्याने पुसून घेते. त्यानंतर हळदी कुंकू लावते. पूजेची सुरुवात कर करायच्या अगोदर मित्रांनो हे तुळशीची आणि उंबरट्याची उंबरट्याची पूजा करणे गरजेचं आहे. त्यानंतर मी देवाऱ्यातली सर्व जे पितळेचे तांब्याची भांडे आहेत ना, ते सगळे बाहेर काढली आणि ते स्वच्छ घासली. त्यानंतर मी ते पुसून पण घेतले स्वच्छ, कारण तसंच जर ठेवलं तर त्याच्यावर ते पाण्याचे डाग उमटतात मित्रांनो आणि ते चांगलं नाही दिसत, मग खराब वाटतं. त्यामुळं भांडी असले हे घासलं की पटकन कोरडा कपड्याने पुसून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो मी देवाऱ्यामधले देव सगळे काढले, पाटावर ठेवले आणि एक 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 देव घासून घेतले स्वच्छ. एकीकडे स्वच्छ पाणी घेतलं आणि एकीकडे रिकामं पातेलं घेतलं. मग ते पेल्यानं पाणी घेऊन घेऊन मी ते देव घासली सगळी पितांबरीनं.
आणि ब्रशनं जर घासलं ना मित्रांनो ते कुठंही पितांबरी राहत नाहीत ते, आणि हातानं घासायला गेलं ना कुठंतरी कुठंतरी पितांबरी राहते, मग ते तसेच डाग उमटतात, काळपट दिसतात देव. त्यामुळं मी ब्रशनं घासते देव. त्यानंतर मित्रांनो मी ते देवारा आतून सगळा स्वच्छ केला, तेलाचे वगैरे थोडेसे डाग पडतात ना, मग ते सगळं पूर्ण क्लीन करून घेतलं मी ओल्या कापडानं. त्यानंतर मी देव एकदम कोरडी केली, कोरडा कापडानं पुसलं स्वच्छ, म्हणजे जेणेकरून त्यात पाणी राहणार नाही. ते पित पितळेच्या देवावर काय होतं माहिती का, त्याच्यात पाणी राहिलं ना ते तसंच डाग पडायला बघतं आणि देवाचं पितळ असं ते काळपट दिसतं मग नंतर ना. त्याच्यामुळं मी देव घासून घेतलं की कोरडा कपडानं पुसून घेते. त्यानंतर मी देवाची मांडणी केली. मांडणी एकदम व्यवस्थित करायची. आणि हे माझे उतरंडे आहेत दोन, त्याच्यामध्ये धान्य भरून ठेवते मी, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि धनं, हे पाच ह्याच्यामध्ये पाच उतरंडी म्हणजे पाच धान्य भरून ठेवते त्यात. आणि त्यानंतर सगळे देव देवांची मांडणी केली मी, तुम्ही बघू शकता. देवपूजा केलं ना मित्रांनो घरात खूप प्रसन्न वातावरण होता, प्रसन्नता वाटते खूप आणि छान वाटतं. माझे काही देव म्हणजे ते टाक वगैरे असतात ना ते आमच्या गावाकडे सासूकडं माझ्या, ते मी आणखी नाही आणलं इकडं. चला मी आता तुम्हाला माझे मांडणी केलेले देव दाखवते, माझ्याकडे कुठले कुठले देव आहेत ते. तर आपण श्री गणेशपासून सुरुवात करू. छोटीशी गणपतीची मूर्ती आहे माझ्याकडे. त्यानंतर आपले गाणगापूरचे दत्त महाराज आहेत, त्रयमूर्ती दत्त अवतार. त्यानंतर तुळजाभवानी आहे. त्यानंतर आपले बाळगोपाल श्रीकृष्ण आहेत. त्यानंतर अन्नपूर्णा आहे, गोमाता आहे, विठ्ठल रुक्माई आहे. त्यानंतर माझ्याकडे स्वामी समर्थ आहेत, अक्कलकोटचे अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्याच्या शेजारी मित्रांनो श्रीयंत्र आहे आणि श्री ते जो माळ दिसते ना तुम्हाला ते कमळगट्टा आहे. हे महालक्ष्मीचं आसन आहे, तिचं आवडतं आसन आहे ते, आणि त्याच्या शेजारी महालक्ष्मी आहे. त्यानंतर एक छोटीशी स्वामी समर्थांची मूर्ती पण आहे तिथं. त्यानंतर आपले कुबेर देव आहेत.
आणि खंडोबाचा, माझ्या ख खंडोबाची मूर्ती नाही आहे पण तो घोडा आहे तो छोटासा. त्यानंतर गजलक्ष्मी आहेत दोन. आणि जे सुपाऱ्या वगैरे दिसतात ना तुम्हाला मित्रांनो, ते मी पारायण करते. मग ते पारायण केलेली सुपारी असते ना, ते मी ज्यावेळेस गाणगापूरला जाईल त्यावेळेस ते तिथे विसर्जन करते. इथे एक गजलक्ष्मी आहे आणि श्रीयंत्र आहे आणि हे कुबेर यंत्र आहे. त्यानंतर मित्रांनो हे गजलक्ष्मी आहे. आहेत का माझ्याकडे सर्व देव, तुम्ही पण सांगा मला. आणि उतरंडी आहेत ह्या दोन्ही. उतरंडी एक ठेवायची नसते मित्रांनो, कंपल्सरी दोनच उतरंडी पाहिजेत. त्यानंतर छोटंसं लोटकं भरून ठेवलेलं आहे पाण्याचं. पाणी नैवेद्य दाखवताना जे पाणी लागतं ना ते त्याच्यासाठी आहे ते. घंटी आहे. त्यानंतर वरती सत्यनारायण महाराज आहेत, महालक्ष्मीचा एक फोटो आहे, गणपतीचा एक फोटो आहे आणि आई तुळजाभवानीचा एक फोटो आहे. आणि त्यानंतर आपले दत्त महाराज. मी पारायण करते मित्रांनो, वर्षातून तीन ते चार वेळेस पारायण घडतं माझ्या हातून. गुरुचरित्र पारायण करते मी, सद्गुरुचरित्र. माझ्याकडे सद्गुरुचरित्र आहे, त्यानंतर स्वामीचरित्र आहे, त्यानंतर हरिपाठ आहे, हे विष्णू सहस्त्रनाम. ज्यावेळेस पारायण करतो ना त्यावेळेस विष्णू सहस्त्रनाम वाचणे गरजेचं आहे मित्रांनो, कारण दिवसभर जे काय आपल्या हातून तोंडातून चुक वाईट शब्द वगैरे गेलेले असते तर ते विष्णू सहस्त्रनामाने माफ होते. म्हणजे रात्रीच्याला सकाळी पारायण केल्यानंतर रात्री झोपताना आपण विष्णू सहस्त्रनाम करूनच झोपणे गरजेचे आहे. त्यानंतर मी बैठकीला जाते, मग तिथले हे फोटो आहेत, गणपतीचा आहे, हनुमानचा आहे, त्यानंतर रामदास स्वामी आहेत, आपले शिवाजी महाराज आहेत. त्यानंतर हा स्वामी समर्थाचा फोटो आहे, मला हा भेट म्हणून आलेला आहे. तर अशी आमच्या घरचं देवघर आहे. तर तुम्हाला आवडलं का मित्रांनो? आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज कोण सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. Okay, thank you.